सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मौजे नाथरा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा Beed हे गाव समस्त महाराष्ट्राला माहिती आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं हे जन्मभूमी आहे. त्या गावातील हा उपोषणासाठी बसलेला बौद्ध समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाबद्दल जो 2 वर्षापासून आणून ठेवलेला आहे, डांबून ठेवलेला आहे बाबासाहेबांचा स्मारक, ते स्मारक बसवण्यासाठी आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची जी नियोजित जागा आहे ती ग्रामपंचायतला नोंद करून घ्या. आणि तसेच परळी तालुक्यामध्ये संपूर्ण गावाने बौद्ध विहार झालेले आहेत, परंतु स्थानिक लेवलला स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मूळ गावामध्ये अद्याप बौद्ध विहार झाला नाही. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती उपोषण करत आहोत. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मौजे नाथरा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा Beed हे गाव समस्त महाराष्ट्राला माहिती आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं हे जन्मभूमी आहे. त्या गावातील हा उपोषणासाठी बसलेला बौद्ध समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाबद्दल जो 2 वर्षापासून आणून ठेवलेला आहे, डांबून ठेवलेला आहे बाबासाहेबांचा स्मारक, ते स्मारक बसवण्यासाठी आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची जी नियोजित जागा आहे ती ग्रामपंचायतला नोंद करून घ्या. आणि तसेच परळी तालुक्यामध्ये संपूर्ण गावाने बौद्ध विहार झालेले आहेत, परंतु स्थानिक लेवलला स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मूळ गावामध्ये अद्याप बौद्ध विहार झाला नाही. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती उपोषण करत आहोत.